नमस्कार मंडळी, कसे आहात? माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जरा वेगळ्या पद्धतीचे पोहे. त्याचं नाव आहे बटाटा पोहे. आज जरा वेगळी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी तुम्हाला पोह्याची डिश दाखवते. आता याची मी रेसिपी सांगते, चला तर. इथे मी आता 2 बटाटे घेतलेले आहेत. याची मी आता साल काढून घेणार आहे बटाट्याची. हे बघा, अशा पद्धतीनं आपण आता वेळेवर मी याचे काप करून घेणार आहे. बटाट्याचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे मी. हे बघा असे. आणि इथे मी 2 कांदे मोठे चिरून घेतलेले आहेत आणि 4-5 हिरवी मिरची. आता एका चाळणीमध्ये मी पोहे घेतलेले आहेत निवडून साफ करून. आपल्याला जेवढे पाहिजे त्या अंदाजाने पोहे घ्यायचे आहेत आणि हे चाळायचे आहेत चाळणीमध्ये आपल्याला, जेणेकरून त्यातली काही घाण वगैरे असेल तर ती खाली पडते. हे बघा, आता मी हे पोहे धुणार आहे नळाखाली चांगले स्वच्छ. आणि चाळणीत का धुवायचे, कारण पाणी काही राहत नाही, एकदम आपल्याला पोहे जे आहेत ते फडफडीत होतात, असे चिकट होत नाहीत पोहे. पाणी पूर्ण निथळाय ठेवायचं. हे बघा, आता इथे मी कढई घेते. कढईमध्ये 3 पळी मी तेल घालणार आहे. आणि कढईमध्ये जो आपण बारीक केलेला बटाटा आहे तो मध्ये मी आता टाकणार आहे कढईमध्ये तेलात तळायला. यामध्ये आता मी थोडंसं मीठ घालणार आहे बटाट्याला. हे बघा, आपल्याला थोडक्यात तेलातच शिजवून घ्यायचा आहे बटाटा फ्राय करून. त्याच्यावर मी झाकण ठेवते. हे बघा, आपल्याला बटाटा चांगला शिजवून घ्यायचा आहे. 7 ते 8 मिनटं आपल्याला बटाटा शिजवायचाच आहे तेलामध्ये. अजून एकदा मी झाकण ठेवते याच्यावर. हे बघा, आपल्याला हलवत राहायचे कारण बटाटा खाली लागण्याची शक्यता असते तेलामध्ये, त्याच्यामुळे आपण लक्ष सारखं ठेवायचं आणि चेक करत राहायचं. हे बघा, झाकण ठेवले. हे बघा, आता आपला बटाटा शिजलेला आहे. हे बघा, ओलंदण्याने मी चेक करते, आपला बटाटा शिजलेला आहे. आता मी एका प्लेटमध्ये हा काढून घेते बटाटा. आता मी त्या कढईतच शेंगदाणे मी टाकणार आहे. आपल्याला शेंगदाणे पण मस्त मीडियम गॅसवर खरपूस भाजून घ्यायचे आहेत तेलामध्ये.
मीडियम गॅसवरच भाजायचे शेंगदाणे, कारण असे मस्त कुरकुरीत व्हायला पाहिजेत ते. छान लागतात पोह्यामध्ये कुरकुरीत शेंगदाणे, त्यामुळे मीडियम गॅसवरच तळायचे शेंगदाणे, मोठ्या गॅसवर नाही. मोठ्या गॅसवर भाजले तर ते करपले जातात, त्यामुळे मीडियम गॅसवरच तळायचे शेंगदाणे. आता मी हे शेंगदाणे बघा तळलेले आहेत अशा प्रकारे. आता आपण मी काढून घेते मी पोह्यावर शेंगदाणे. हे बघा, आता मी त्याच्यावरच एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहे पोह्यावर आणि चवीनुसार आता मी मीठ पण घालणार आहे पोह्यावरच. हे बघा, आता हे मी हाताने चांगलं मिक्स करून घेते, जेणेकरून मीठ सगळीकडे लागेल पोह्याला, शेंगदाण्याला. असं एकदम हळूवार हाताने आपल्याला सुट्टे करायचे आहेत पोहे. चला तर आता आपण परतायची तयारी करूया. आता एक मी कढई घेते. कढईमध्ये मी एक 4-5 पळी तेल टाकणार आहे. तेलामध्ये आता मी पहिल्यांदा मोहरी घालणार आहे. मोहरी अशी चांगली तडतडली की मग आपण जिरं घालणार आहोत. आता मी यामध्ये कांदा टाकत आहे भाजायला. कांदा हलवून घेणार आहे. आता याचबरोबर मी हिरवी मिरची पण टाकणार आहे यामध्ये, म्हणजे कांदा आणि हिरवी मिरची एकत्र भाजले जाईल चांगलं. हे बघा, आपल्याला कांदा चांगला भाजायचा आहे. अगदी कांद्याचा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. आता कांदा आपला भाजलेला आहे. आता यामध्ये हळद टाकत आहे मी. तुम्ही याच्यामध्येच आवडीनुसार तुम्हाला जर धने कुटून टाकायचे असतील तर टाकू शकता. मला आवडत नाहीत म्हणून मी नाही टाकले. धने कुटून टाकू शकता. आता यामध्ये मी हे पोहे जे आपण केलेले आहेत मिक्स ते टाकणार आहे याच्यामध्ये. हे बघा, आता तळलेला बटाटा जो आहे मगाशी तो सुद्धा यातच मी टाकणार आहे. हे बघा, तळलेला बटाटा पण टाकते मी. आणि आता आपल्याला एकदम व्यवस्थित आपल्याला हे एकजीव करायचं आहे. बटाटा आणि हे जे पोहे आहेत आपल्याला व्यवस्थित एकत्र आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा, बटाटा पोहे खूप सुंदर लागतात. छोटी मुलंसुद्धा आवडीनं खातात आणि सगळ्यांना आवडीचा हा पदार्थ नक्की आवडणार. करून बघा तुम्ही सगळे.
हे बघा, आता मी याच्यावर झाकण ठेवते आणि गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे. हे बघा, एक 5 मिनिटांनी परत उघडून आपल्याला हे पोहे आहेत व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचे आहेत. आता याच्यावरच मी कोथिंबीर घालते. हे बघा, आपले पोहे तयार आहेत. आता मी एका डिशमध्ये काढून खाण्यासाठी तयार करत आहे. हे बघा, सुंदर असे बटाटा पोहे इथे तयार आहेत. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.